आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्हीही काहीतरी करू शकतो हे कोरेगाव तालुक्यातील जयपूरच्या प्रथम लोकनियुक्त माजी सरपंच प्रियांका नंदकुमार माने यांनी सिद्ध करून दाखवले. गावाच्या नामांतराचा प्रश्न सोडवण्यापासून त्यांची वाटचाल सुरू झाली. गावाला विविध योजनांचा लाभ मिळवून देत विविध कंपन्यांचा सी एस आर निधी मिळवत प्रियांका माने यांनी केलेले प्रयत्न आदर्शवत ठरले. गावाची एकी करून विकासाला गती देण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. प्रियांका माने या सावित्रीच्या लेकीने केलेल्या कामगिरीला त्रिस्तरातून दाद मिळते. त्यांनी दिलेली विकास कामाची गती गावाने आजही कायम राखली आहे.
मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.